नमस्कार मित्रांनो कोणीतरी म्हटलं आहे सत्याला आणि सूर्याच्या प्रकाशाला कधीही कोणीही लपवू शकत नाही आपल्या आयुष्यात असे कित्येक प्रसंग असतात ज्यावेळी आपल्याला माहित असतं की समोरच्या व्यक्ती आपल्याशी खोटं बोलत आहे आपल्याला मूर्खत काढत आहे पण मनात असूनही आपण काहीही करू शकत नाही कारण समोरच्या कधीही सांगणार नाही की खरं काय आहे खरं काय ते एकतर त्याला माहीत असतं किंवा वरच्याला माहीत असतं आणि समोरच्या या गोष्टीचा फायदा उचलून आपल्याला गोलगोल फिरवत असतो समोरच्या खोटं बोलून शकतो खोट्या क्षपता घेऊ शकतो कोणाच्याही डोक्यावर हात ठेवून सरच खोटं बोलू शकतो मग आपण स्वतःमध्ये असं काही कौशल्य आणूया जेणेकरून समोरचा खोटं बोलतो आहे हे की खरं बोलतो आहे हे त्याचा बोलण्यातून आपण अगदी काही मिनिटामध्ये ओळखू शकतो समोरच्याचं खोटं बोलणं आपल्याला पकडायला यायलाच हवं आजच्या काळात हे गरजेचं झालं आहे तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये एखाद्याचा इंटरव्ह्यू घेत आहात तर समोरच्याचं खोटं तुम्ही ओळखू शकता तुमचं जोडीदार तुमच्यासोबत खोटं वागत असेल तर ते तुम्ही ओळखू शकता तुमच्यासाठी इतरांचं खोटं बो वागणं ओळखणं फार महत्वाचं आहे तुमच्याकडे पैसा असेल नसेल प्रॉपर्टी असेल नसेल काही फरक पडत नाही पण समोरचा तुमच्याशी खोटं वागतो आहे का हे तुम्हाला ओळखायला यायला हवं आयुष्यात खूप सारे धोके मिळवण्यापासून तुम्ही वाचू शकता कारण माणसाला आयुष्यात एक टाइम खायला कमी मिळालं तरी चालेल पैसा कमी असला तरी चालेल पण एखाद्याने दिलेला धोका विश्वासघात म्हणून पचवू शकत नाही त्यावेळेस त्याला असं वाटतं की समोरच्याचं खोटं मी अगोदर ओळखू शकलो असतो तर किती बरं झालं असतं आणि हेच वाक्य तुम्हाला बोलायला लागू नये म्हणून पुढच्या दहा मिनिटांमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं पकडू शकता समोरचा खोटं बोलत असेल तर तुम्ही अगोदरच सावध होऊ शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच असे रामबाण उपाय सांगणार आहे ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं पकडू शकता आणि हे उपाय तुम्हाला फक्त ऐकायचे नाही तर समजून सुद्धा घ्यायचे आहेत आणि त्याचा अवलंब आपल्या आयुष्यात करायचा आहे आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचे हे जे काही मी सांगणार आहे ते तुमच्या स्वतःच्या रिस्कवर तुम्ही करायचं आहे मी हे म्हणणार नाही की या पाचही गोष्टी तुमच्या आयुष्यात शंभर टक्के लागू होतीलच जे काही करायचं ते स्वतःच्या रिस्कवर करा कुणाचं नुकसान होऊ नये एवढाच यामागे हेतू आहे नंबर एक खोटे असलेल्या गोष्टी मोठ्या करून विचारा चढवून विचारा आता हे कसं करायचं उदाहरण घेऊन समजूया तुमच्याकडे पाच हजार रुपये होते आणि तुम्ही तुमची रूप तुमच्या एका मित्रांसोबत शेअर करत आहात आणि एक, एक दिवस सकाळी तुम्ही उठल्यानंतर तुमचे पॉकेट चेक करणार तुम्हाला त्यामध्ये फक्त तीन हजार रुपये मिळाले दोन हजार रुपये गायब होते आता बाकीचे ए टी एम कार्ड वगैरे सगळ्या गोष्टी जागेच्या जागेवर होता फक्त पैसे चोरी झाले आहेत आता तुम्हाला शंका आहे तुमच्या सोबत जो मित्र म्हणून तुमची रूम शेअर करतो त्याने तुमचे पैसे घेतले आहेत तुम्ही त्याला विचार तू माझी पाच हजार रुपये का घेतले माझे एटीएम कार्ड का घेतले आता समोरच्या ही गोष्ट स्वीकार करणार नाही एक तर तो म्हणेल मी काहीही चोरी केली नाही आणि तुझा पॉकेटमधून पैसेही नाही आणि ए टी एम कार्ड चोरले नाही आपलं खोट पकडले जाऊ नये म्हणून समोरच्या व्यक्ती गोंधळून जातो समोरच्या नेहमी हेच वाक्य बोलतो की मी तुझे पाच हजार रुपये काढले नाही मग तुम्ही त्याला विचारा पाच हजार नाही काढले तर किती काढले आणि कदाचित बोलण्यात वाहत जाऊन तो ते बोलून जातो जे तुम्हाला त्याच्याकडून काढून घ्यायचं असतं मोठ्या चोरी पासून वाचायचं चा म्हणून समोरच्या व्यक्ती तुम्हाला पाहिजे ते कबूल करू शकतो नंबर दोन घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा ज्यांचं खोट तुम्हाला पकडायचं आहे ज्यांचं तुम्ही बोलत आहात त्या व्यक्तीने आपल्या डोक्यामध्ये घटनांचा एक विशिष्ट क्रम लावलेला असतो की त्याला काय सांगायचं आहे आणि काय नाही त्यांनी दिवसभरात काय काय केलं याचा क्रम तो नियोजनबद्ध पद्धतीने लावतो मी कुठे गेलो मी काय काय केलं या सगळ्या गोष्टी सांगण्याचं त्याने रट्टा मारलेला असतो तु। आता तुम्हाला काय करायचं एकदा त्याचं खोटं ऐकल्यानंतर त्याला घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा तुम्ही त्याला उलटा सुलट प्रश्न विचारा आणि त्याचं उत्तर सांगण्याकडे लक्ष द्या त्याचा क्रम चुकत असेल किंवा तो बोलताना अडखळत असेल घाबरत असेल गडबडत असेल तर समजून जा की समोरच्या व्यक्ती खोटं बोलत आहे तो जो विचार करून उत्तर देत असेल विचार करण्याचा अभिनय करत असेल तर, तर समजून जा तो त्याचा जाळ्यात अडकला आहे सत्य कितीही कळवट असलं तरी त्याची एक खासियत आहे सत्य बोलण्यासाठी खरं बोलण्यासाठी विचार करायची किंवा करण्याची अजिबात गरज लागत नाही जर तुम्ही खरे कस असाल तर तुम्हाला तुमच्या डोळ्यावर डोक्यावर बुद्धीवर जोर टाकण्याची गरज नाही काही आठवण्यासाठी कारण सत्य घटनेचा क्रम आठवावा लागत नाही तो तुमचा अनुभव असतो तुम्ही तो जसाच्या तसा कितीही वेळेस विचारलं तरी सांगू शकता पण खोट्याच्या बाबतीत तसं नाही खोट्या गोष्टी बनवलेल्या गोष्टी रचून सांगितलेल्या गोष्टी आठवावा लागतो त्यांचा क्रम लक्षात ठेवावा लागतो नंबर खोट पकडायचं द्या की त्याने जे केलं आहे बरोबर केलं आहे त्याचं जागी आपण नसतो तर आपण हे तेच केलं असतं हा त्याला विश्वास द्या माणूस खोटं का बोलतो हे अगोदर लक्षात घ्या माणूस जे तेव्हा खोटं बोलतो जेव्हा त्याची काहीतरी फायदा असतो स्वार्थ असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा त्याला लोक अपराधी समजतात आपण सत्य सांगितलं लोक आपल्याला अपराधी समजतील आपली बदनामी होईल या भीतीने तो खरं बोलत नाही मग अशा व्यक्तीकडून खरं काढून घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही त्याच्या सारखेच आहात असं दाखवावं लागेल तसा अभिनय करावा लागेल हेच घडलं होतं आणि मला त्या गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाही असे जेव्हा तुम्ही त्याला सांगता तेव्हा तो हा विचार करतो की अरे हा तर माझ्यासारखाच आहे मी केलेली चूक तर खूप छोटीशी आहे मी तर उगाच घाबरत होतो जर तुम्ही त्याच्या मनाला त्याने केलेली गोष्ट खूप मोठी नाही हे जर पटून देऊ शकतात तर तू कधी ना कधी त्याचा सर तुम्हाला सांगणार चोर चोराला भाऊ असतो एखाद्याचं खोटं वधून घ्यायचं असेल तर आपल्याला त्याच्यासारखं असण्याच खोटं नाटक करावं लागतं नंबर चार समोरच्याला बोलण्याची जास्तीच जास्त संधी द्या आणि त्याची वाक्य त्याला पूर्ण करू द्या आता तुम्ही म्हणाल जास्त बोलू दिलं म्हणजे तो खरं सांगेल हे कशावरून जेव्हा तुम्ही समोरच्याला जास्त बोलायला देता तेव्हा या गोष्टीची शक्यता जास्त असते की तो आपलं बोलणं सतत बदलत असेल वाक्य बदलत असेल किंवा बोलता बोलता तो एखादी अशी गोष्ट बोलून जातो ज्याने ती अगोदर बोललेली नसेल प्रत्येक वेळेस बोलताना तुम्हाला काहीतरी नवीन माहिती होत असेल तेव्हा समजून जा कुठेतरी काहीतरी गडबड आहे जेव्हा तुम्ही समोरच्याशी प्रश्न उत्तरे करता बोलतात तेव्हा समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे बोलू द्या त्याची वाक्य सगळी त्याला पूर्ण करू द्या तुमची मध्येच काही बोलू नका त्यांचा प्रत्येक वेळेस बोलण्यात झालेला बद्दल तुम्हाला सांगून जाईल की तो खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे नंबर पाच समोरच्या चपाटापट बोलणं घाई गडबडीत बोलणं आणि नंतर मूळ मुद्द्याला बाजूला सारून दुसरं काहीतरी बोलणं असा वेळेस शक्यता असते की समोरचा खोटं बोलत आहे जेव्हा तुम्ही समोरच्याला घाई गडबडीत एखादा प्रश्न विचारतात तू उत्तर असं केलं नाहीस ना तेव्हा तो गोंधळून जातो पटपट पट उत्तर देतो आणि जेव्हा तुम्ही मूळ मुद्द्यावर येताना त्याला विचारतात जेव्हा तो दुसऱ्याच गोष्टी बोलायला सुरुवात करतो किंवा मग जास्तीच एक्सप्लेनेशन द्यायला सुरुवात करतो खोटं बोलणारे बडबड खूप करतात पण मुद्द्याचं बोलत नाही जे खरं आहे ते बोलत नाही इतर गोष्टी बोलण्यात तुम्हाला अडकून ठेवतात तुमचा वेळ वाया घालवतात फालतू फालतूच्या गोष्टीमध्ये खूप जास्त बोलते तुम्हाला सहकार करत आहे असे दाखवते पण मूळ मुद्द्याला हात घातला की त्यांची हावभाव बदलते बदलते त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलते त्यांच्या आवाजचा टोन बदलेल किंवा मग तुम्हाला म्हणजे म्हणेल आता तू यापुढे एकही प्रश्न विचारला तर मी ही करेल नाही करे, तर ते करेल म्हणजे तुम्ही त्याला सगळं विचारा पण खरं काय आहे ती गोष्ट विचारू नका आणि त्याचे चेहऱ्याचे चे भाव असतील इथे जास्तीत जास्त शक्यता असते की समोरच्याने ते काम केलेलं आहे पण तो सांगू शकत नाही किंवा त्याला ते सांगायचंच नाही व्हिडिओमध्ये शेवटी हे पाचही मुद्दे एकदा थोडक्यात बघूया खोट विचारताना ते मोठ करून चढून विचारा नंबर दोन घटनांचा क्रम उलट्या दिशेने विचारा नंबर तीन समोरच्या डोक्यात हे बसवा की त्याने जे केलं आहे ते बरोबर केलं आहे ती फार काही मोठी गोष्ट नाही त्याच्या जागीवर तुम्ही असतात तर तुम्ही देखील हेच केलं असतं नंबर चार समोरच्याला जास्तीत जास्त संधी द्या त्याची वाक्य त्यांचं बोलणं पूर्ण करण्याची नंबर पाच समोरच्याची उत्तरे देण्याची घाई आणि मूळ मुद्द्याला हात घातल्यानंतर तो बाजूला सारून दुसऱ्यांच गोष्टीवर चर्चा सुरू करणे आता महत्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात प्रत्येक माणसाकडून चुका होतात यात काय शंका नाही पण प्रत्येकाला आपली चूक सुधारण्याची एक संधी द्यायला हवी कारण एकच चुकीमुळे तुम्ही समोरच्याबद्दल आपलं ठाम मत बनू शकत नाही कारण समोरच्याकडून ती चूक अना अनाहूतपणे झालेली असेल काहीतरी मजबुरी असेल किंवा आणखी काही, कि काही कारणं असतील त्यांनी ती चूक जाणून बुजून केलेलीही नसेल किंवा कधी कधी एखादी चूक करत असेल पण त्यांचा परिणामपासून तो अनभिज्ञ असेल तो करत असलेल्या चुकीचे किती वाईट परिणाम होतील हे त्याला माहीत नसेल तुम्ही बेशक समोरच्या चुकीचा असेल तर त्याला चूक म्हणा पण सुधारबद्दल हा प्रकृतीचा नियम आहे आणि प्रत्येकाला सुधारण्याची एक संधी द्यायलाच हवी हे आयुष्य आहे तिथे आपल्याकडून चूक झाली तरी ती मान्य करून पुढे चालण्याची हिंमत असायला हवी एक खोटं लपवण्यासाठी पुन्हा पुन्हा खोटं बोलण्याची गरज नाही झालेली चूक मान्य केली तर पुढे खोटं बोलण्याची गरज पडत नाही आयुष्य सुंदर आहे त्यामुळे झालेलं चुका मान्य करा आणि पुढे जायला शिका तर मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद